महाराष्ट्रात सध्या सगळ्यात मोठा प्रश्न कोणता तर मराठा आरक्षणाचा. 2 वर्षांपूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आपलं आंदोलन सुरू केलं होतं. तेव्हाही त्यांनी राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरच सर्वाधिक टीका केली होती. आजही सुरू असलेल्या आंदोलनात जरांगे यांचा मुख्य रोख फडणवीसांकडेच असल्याचे दिसतं. म्हणजेच मुख्यमंत्री असो वा उपमुख्यमंत्री, फडणवीस हेच मराठा आरक्षणाला विरोध करतात असे आरोप जरांगे पाटील करत आहेत. पण दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मात्र असा दावा करतात की मराठा समाजासाठी सर्वाधिक निर्णय त्यांच्या कार्यकाळातच झाले आहेत.
द्यावा लागेल. आणि शेवटी मी पुन्हा एकदा सांगतो की आपण हे सगळ्यांनी बघितलेलं आहे की गेल्या 10 वर्षामध्येच जेवढा काळ आमचं पहिलं युतीचं सरकार होतं, दुसरं युतीचं सरकार आणि आता तिसरं युतीचं सरकार, या काळातच मराठा समाजाला न्याय मिळालेला आहे. तर कुठल्याही काळात मराठा समाजाला न्याय मिळालेला नाही. आरक्षण देण्याचं कामही आम्ही केलं आहे, सारथीचं कामही आम्ही केलेलं आहे, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं कामही आम्हीच त्या ठिकाणी करून उद्योजक तयार केलेले आहेत आणि त्यासोबत पंजाबराव देशमुख निर्वाह भत्ता देखील आम्ही सुरू केलेला आहे, परदेशी विद्यार्थ्यांना पाठवणं देखील आम्ही सुरू केलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी शिक्षणाच्या असतील किंवा वेगवेगळ्या असतील रोजगाराच्या, या सगळ्या आमच्या सरकारने त्या ठिकाणी केलेल्या आहेत. त्यामुळे मराठा समाजाबद्दल आम्ही सकारात्मकच आहोत. कुठल्याही प्रकारे मराठा समाजाच्या संदर्भात आमच्या मनात काही शंका नाहीये, या समाजाच्या पाठीशी आम्ही आहोत.
त्यामुळे आता प्रश्न असा निर्माण होतो की फडणवीस खरंच मराठा समाजाविरोधात आहेत का, की त्यांनीच समाजासाठी महत्त्वाची पावलं उचलली आहेत? या प्रश्नाचं उत्तर आपण आकडेवारी आणि निर्णयांच्या माध्यमातून पाहू. देवेंद्र फडणवीसांचा दावा. जरांगे यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जेव्हा गुरुवारी माध्यमांनी प्रश्न विचारले तेव्हा फडणवीस म्हणाले, मी ठामपणे सांगतो, मराठा समाजासाठीचे जास्तीत जास्त निर्णय मी मुख्यमंत्री असतानाच आणि नंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना घेतले गेलेत. यावेळी त्यांनी मराठा समाजासाठी घेतलेल्या काही महत्त्वाच्या निर्णयांचा दाखलाही दिला. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ 27 नोव्हेंबर 1998 रोजी स्थापन झालेले हे महामंडळ काही वर्षातच निष्क्रिय झालं, परंतु 2017मध्ये फडणवीस मुख्यमंत्री असताना त्याला पुनर्जीवन देण्यात आलं. आकडेवारीनुसार आतापर्यंत 8,320 कोटी रुपयांचं कर्ज वितरित करण्यात आलं असून 1 लाखाहून अधिक मराठा तरुण उद्योजक झालेत. याशिवाय मराठा आंदोलनादरम्यान मृत्यू झालेल्या 42 पैकी 35 आंदोलकांच्या वारसांना ST नोकरी देण्यात आली. तसेच प्रत्येक कुटुंबाला 10 लाखांची मदत देण्यात आली. यंदाच्या अर्थसंकल्पात या महामंडळासाठी 750 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असून त्यापैकी 300 कोटी रुपये आधीच वितरित झालेत.
सारथी योजना. जून 2018मध्ये पुण्यात सुरू झालेली Chhatrapati Shahu Maharaj Research Training and Human Development Institute Sarathi ही योजना मराठा समाजासाठी मोठा टर्निंग पॉईंट ठरली. या योजनेसाठी 1024 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला. पुणे, खारघर, कोल्हापूर, नाशिक, संभाजीनगर, लातूर आणि नागपूर इथे केंद्र उभारण्यात आली. आजवर 80,000 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळाली असून यामधून 51 विद्यार्थी UPSCमध्ये आणि 480 विद्यार्थी MPSCमध्ये यशस्वी झालेत. त्यामुळेच सारथी ही योजना मराठा समाजासाठीची माइलस्टोन योजना मानली जाते. इतर शिष्यवृत्ती योजना. फडणवीसांच्या काळातच पंजाबराव देशमुख शिष्यवृत्ती योजना आणि स्वाधार योजना यांच्यामार्फत देखील मराठा विद्यार्थ्यांना मोठा लाभ मिळाला. ऑक्टोबर 2014मध्ये देवेंद्र फडणवीस पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले. त्यानंतर लगेचच उच्च न्यायालयाने पृथ्वीराज चव्हाण सरकारने दिलेला मराठा आरक्षण रद्द केलं. या निर्णयानंतर राज्यभर 2016 पासून तब्बल 57 मोर्चे काढले गेले. याच मोर्चांमध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा जास्त चर्चेत आला. 2017मध्ये फडणवीस सरकारने MG Gaikwad आयोगाची स्थापना केली. आयोगाने 15 नोव्हेंबर 2018 रोजी आपला अहवाल सादर केला. अहवाल आल्यानंतर अवघ्या 15 दिवसात 30 नोव्हेंबरला हिवाळी अधिवेशनात मराठा आरक्षणाचा कायदा मंजूर झाला. पण 3 डिसेंबर 2018ला 50% मर्यादा ओलांडल्याचं सांगत या कायद्याविरोधात हायकोर्टात याचिका दाखल झाली. तरीही गायकवाड आयोगाचा अहवाल महत्त्वाचा ठरला. फेब्रुवारी 2019 पासून सुनावणीला सुरुवात झाली आणि फडणवीस सरकारनं हा अहवाल प्रभावीपणे मांडला. यानंतर 27 जून 2019 रोजी उच्च न्यायालयाने शिक्षणामध्ये 12% आणि नोकऱ्यांमध्ये 13% आरक्षणाला मान्यता दिली.
आणि मराठा समाजाने लक्षात घ्यावं की आम्हीच सोडवले आहेत सगळे प्रश्न, दुसरे कोणी सोडवले आहेत? सांगावं कोणी सोडवलेले आहेत मराठा समाजाचे प्रश्न आमच्या सरकारशिवाय? म्हणजे मी मुख्यमंत्री असताना, शिंदेजी मुख्यमंत्री असताना तेव्हाच सुटले आहेत, बाकी कधी सुटले प्रश्न? आणि आम्हीच सोडवणार आहोत.
म्हणजेच फडणवीस सरकारच्या काळात आरक्षणाला कायदेशीर आधार मिळाला. मात्र महाविकास आघाडीच्या काळात सुप्रीम कोर्टात मराठा आरक्षण टिकू शकलं नाही. गायकवाड आयोगाचा अहवाल सादर करूनही ठाकरे सरकारला आरक्षण टिकवता आलं नाही, अशी टीका भाजप व शिंदे गटाच्या नेत्यांकडून होत आहे. तरीही नेमकं ठाकरे सरकार टार्गेट न होता देवेंद्र फडणवीसांनाच मराठा विरोधी ठरवलं जातं, असा सवाल भाजप उठवत आहे. एकीकडे जरांगे पाटील यांचे आरोप तर दुसरीकडे फडणवीसांचे दावे. आकडेवारी आणि निर्णय पाहता असं स्पष्ट होतं की फडणवीसांच्या कार्यकाळात मराठा समाजासाठी अनेक निर्णय घेण्यात आले. त्यामुळे जरांगे पाटील यांनी केलेले आरोप पूर्णतः बरोबर आहेत का, हा प्रश्न नक्कीच विचार करण्यासारखा ठरतो. फडणवीस खरंच मराठा विरोधी आहेत का, की त्यांनी समाजासाठी सर्वाधिक काम केलं, हा प्रश्न अद्याप चर्चेचा विषय ठरत आहे. याबाबत तुमचं मत काय आहे?
फडणवीस खरंच मराठा समाजाविरोधी आहेत का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा.